या पूर्ण या पूर्ण प्रक्रियेमध्ये ताई, ज्यावेळेला तुम्ही आता पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विचार आपण करतोय, तुम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी युती केलेली आहे आणि या युतीच्या निमित्तानं दोन भाऊ बहीण पुन्हा राजकीयदृष्ट्या एकत्र येऊन राजकारण करतायत. दादांना आता तुमचा काय सल्ला असेल?
एक तर ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत.
बर.
एक तर मी सल्ला माझ्या मुलांनाही फारसा देत नाही जे माझ्यापेक्षा लहान आहेत. माझा स्वभाव फार सल्ला देण्यासारखा नाहीच आहे एकतर, आणि वयाच्या मोठ्या लोकांना सल्ला आपण द्यायचा नसतो, त्यांचा सल्ला घ्यायचा असतो. पण अर्थातच एका संघटनेत कसं असतं की नातं ही सगळी नाती ही उंबरठ्याच्या आत असते. उंबरठा ओलांडून तुम्ही पब्लिक लाईफमध्ये येता तेव्हा सद Supriya Sule आणि अजित पवार हे फक्त बहीण भाऊ नसतात. आमच्या दोघां आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून असतो आणि दोघांवर आमची म्हणजे त्या बारामती लोकसभा लोकसभा म्हणून मी आणि विधानसभा आणि राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून, त्याच्यामुळे ह्या जबाबदाऱ्या ह्या नात्याच्या पुढच्या आहेत म्हणून त्या जबाबदाऱ्या आहेत. आणि त्याच्यामुळे आपण ह्याच्यातून कुठेतरी बाहेर पडू की आम्ही दोघं लोकप्रतिनिधी म्हणून लोकांची सेवा आणि त्यांच्या आयुष्यात बदल करण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे अकाउंटेबिलिटी ही आमच्या दोघांवर आहे. आणि काम करत असताना मूलभूत सुविधा म्हणजे माझी अपेक्षा आहे, मी सल्ला नाही देऊ शकत त्याला, मी अपेक्षा करू शकते, कारण का वयानी पदानी सगळ्यांनीच तो माझ्यापेक्षा मोठा आहे. मी एवढीच अपेक्षा करीन की पुण्याचा जो गोल्डन पिरियड होता, जेव्हा महाविकास आघाडी किंवा काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्या काळात अजित पवारांनी ज्या वेगाने पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये मोठे बदल केले आणि डेटा ड्रिव्हन, म्हणजे तो माझा भाऊ आहे वगैरे म्हणून मी काही कौतुक करत नाही, आपण डेटा ड्रिव्हन बोलूया. त्या काळात त्यांनी जे काम केलं दोन्ही शहरांमध्ये, त्याच गतीने डेव्हलपमेंट ही आमचा महापौर दोन्हीकडे बसल्यावर पारदर्शकपणे झालीच पाहिजे.